जास्त काम तर तीच करते, आम्हाला माहिती आहे.
बघ <laughs> अशी पाहिजे मैत्रीण, बघ बाजू घेते. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर खूप साऱ्या कमेंट्स आलत्या की पूनम तुझं डेली रुटीन दाखव म्हणून. पण काय होतं, डेली रुटीनसाठी ना माझं रुटीन अजून सेट झालेलं नाही आहे. पण आज दिवसाची सुरुवात अशी छान झाली होती. सकाळी उठले, योगा थोडासा केला, त्याच्यानंतर बाहेरचं थोडं झाडून काढलं, कचऱ्याचे डबे ठेवले नेहमीप्रमाणे, आणि आंघोळ झाली, चहा झाला, पूजा झाली आणि घड्याळात म्हणाल तर 10 वाजलेले आहेत. सो अशी छान सुरुवात झालेली आहे. 10पर्यंत बऱ्यापैकी कामं आवरलेली आहेत. आणि आत्ताच ना साक्षीचा फोन आला होता की वॉक करायला दिव्या आणि साक्षी निघाल्या होत्या आणि येता येता इकडे येत आहेत आणि मस्त मी चहा करायला ठेवलेला आहे. आम्ही एकत्र बसून चहा घेऊ. येस, माझा सेकंड चहा होईल आता. <laughs> सकाळी उठल्यावर मी अर्धा कप घेतला होता. आणि घर म्हणाल तर रात्री झोपताना मी थोडंसं नीटनेटकं करूनच ठेवत असते आणि किचनसुद्धा. त्यामुळं काय होतं माहिती आहे का, आणि किचनसुद्धा, त्यामुळे सकाळी उठल्यानंतर एकदम फ्रेश वाटतं. त्या आल्यानंतर छान असा गप्पा मारत चहा पिऊ. चला, त्या आलेल्या आहेत.
तर मी आंघोळ करूनच येते. वा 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 वा, घेतला का?
Welcome. हो ना, कसा वाटतंय?
छान आहे. गुंजन आणि राखी भेटल्या, तिथं बसलो बोललो. त्यांना सांगितलंच नाही तुझ्याकडे यायचं.
म्हटलं की आम्ही पतंजली.
मग ते तुला सांगितलेलं नाही की तर म्हणालच ना मग मला तू चालली आणि आम्हाला घेऊन नाही जाते अजून. मग ती मला लगेच बोलते ना खूप, तू जाते मला नाही घेऊन चालली, मला नाही घेऊन चालली. मग
नाही, बोलू बोलू आपण काहीतरी करू. तर हा जो व्हिडिओ आहे तो 2 आठवड्यांपूर्वीचा आहे. भरपूर व्हिडिओ मी शूट करून ठेवलेले आहेत आणि जसा जसा वेळ मिळेल ना तसं एडिट करून पोस्ट करणारच होते. पण काल मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता आणि मला कमेंट्स आल्या, पूनम तुला नवीन मैत्रिणी मिळालेल्या आहेत म्हणून जुन्या मैत्रिणींना विसरलीस की काय? तर असं काही नाही, आम्ही आधेमध्ये भेटत असतो. काही कारणामुळे आम्ही थोडंसं कमीच भेटणार आहोत. त्याचं कारण म्हणजे साक्षी आहे ना, तिची मुलगी US आलेली आहे आणि सुट्टीत ती इथंच आहे, त्यामुळे त्यांचे भरपूर प्लॅन्स आहेत. त्यानंतर तिची मुलगी छोटीवाली 10th ग्रेडला जाती आहे, त्यामुळं त्यामध्ये सुद्धा ती बिझी आहे. अष्टविनायक ते करतायत, त्यामध्ये सुद्धा बिझी आहेत. म्हणजे मी आहे फ्री असं म्हणा की मी विसरलेली नाही, तेच मला विसरतायत <laughs> असं. आणि दिव्याचं म्हणाल तर त्यांचे सासू सासरे आलेले आहेत, त्यामुळे तीही बिझी होऊन गेली आणि ती जॉबही करते, त्यामुळे तसाही तिला कमीच वेळ मिळत असतो. काकूंचं म्हणाल तर त्या तर आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त बिझी आहेत. परवा मी फोन केला होता तर त्या इथं नव्हत्या, मुंबईला होत्या. आणि आत्ता उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आहे, त्यामुळं नातवंडात त्या खूप बिझी होऊन गेलेल्या आहेत, त्यांना वेळच मिळत नाही. पण मी ना कधी वेळ मिळाला तर एक छोटंसं छान पॉटलक ठेवणार आहे, तेव्हा मात्र सगळे आम्ही पुन्हा एकत्र भेटू. तर अशी काही ना काही कारणं असतात, त्यामुळं सगळ्यांना नेहमी भेटता येईलच असं नाही. आणि कसं होतं माहिती आहे का, एकाच सोसायटीत आपण असलो ना पटकन भेटता येतं, वेगवेगळ्या ठिकाणी असल्यानंतर भेटायला येणं वेळ काढून थोडासा फरक पडतोच.
हो.
कसा वाटला?
खूप छान.
आधीपेक्षा छान आहे की आधीचा होता छान?
हा, नाही, हे छान आहे आधीपेक्षा.
छान आहे.
आहा. <laughs> चला, दिव्याला आवडलाय खूपच.
कम्फर्टेबल आहे.
छान आहे.
छान आहे ना? आणि ह्याचा एक सोफा आपण वर ठेवलाय स्टडी रूममध्ये आणि चेअर आपल्या बेडरूममध्ये, कारण लागणारच होतं तिथं. एकदम छान दिसतंय ना? आणि सेटिंग आपण चेंज करू शकतो इकडं तिकडं.
छान छान आहे.
चला, मैत्रिणींनी छान म्हणलं की छान वाटतं. इथलं टेरेसवर घेऊन गेलो आपण, तो टेबल आणि चेअर होते बघ, ते वर आहेत. ठीक, आणि ते पण छान दिसतंय अगं वर पण.
इथं पाऊस नाही लागणार ना?
अगं पुल करू शकतो ना क्विकली बघ ना ह्या शेडमध्ये असं.
अच्छा, आतमध्ये.
मजा. हा, छान वाटते.
करेल पण ना, मी पण करेल ना.
कसं आहे ग क्वालिटी? त्यांनी चांगलं केलंय ना हे चेअर, हे
हा, छान आहे.
हो, मस्त केलंय.
गादी. साक्षीचं खूप होतं, नीट करा असं करा.
कोणी केली?
बरोबर केलं ना मग.
हां, रुतत नाही.
चार, मी चार बरोबर म्हटलं होतं.
हां, रुतत नाही ते, कारण हे आहे ना थोडंसं अनकम्फर्टेबलच आहे
चार.
नाही, पण हे याच्यावर कम्फर्टेबल वाटते बसून गादीवर.
असं. हां, चेअरमुळे.
छान टाकलं आपण ना.
ठेवलंय मी, फक्त दूध घालायचंय. तू ही पण पेंटिंग बघितली नाही का?
नाही.
ही ऑनलाईनच घेतली होती अमेझॉनवरून.
नाही.
हो का?
हां,
छान आहे.
छान आहे ना.
ही पण अमेझॉन ऑनलाईनच घेतले बऱ्यापैकी. हे फक्त आपण गेलो होतो बघ साक्षी त्या ह्याच्यामध्ये पिंपरीमध्ये, त्याच्यामधून घेतलं ते.
पिंपरीत. बढिया.
हां, मी सगळ्यात लवकर आले, दमून जाते लगेच साक्षी.
मला वाटलं वाटलं ग. हो. ही पण बास्केट आहे ना पाठीमागे ठेवायची आणि हे असं ट्रेमध्ये ठेवायचं. काय करू हे? ही पण बास्केट मागे ठेवायची, तिच्यात फ्रुट्स ठेवायचे आणि त्या बाटल्यांना ट्रेमध्ये किंवा असं दुसरं काही असं.
छान वाटलं त्यांना, वाटलं मी ते US वरून आणले बकेट, कारण माझ्याकडे तिकडं सुद्धा होतं अगं.
छान आहे.
हा, पण इथं मिळतं अगं, छान मिळतं.
इकडे नाही का?
ते पण त्याच्यामध्ये पण ठेवू शकतो बघ आपण त्या डक्कीमध्ये.
हो. हो, छोट्या बॉटल्स.
ते तू म्हणलीस ना बॉटल, त्याच्यामध्ये ते स्टोरेजवालाच आहे
हां, त्याच्यात.
हा,
असं.
हां, मग त्याच्यात ठेवू शकते. तो तिथं ठेव.
ते पण छान वाटेल.
हा, आणि तो
हा, तो तिथे ठेव आणि ती ती बास्केट मागे ठेव.
हा, ते छान वाटेल तिथे
तसं करू का?
हां, आणि याच्यात
डायनिंग
पण
फक्त फ्रुट्स ठेव,
टेबलवर.
हा, ते काढू का?
बास्केटमध्ये फक्त फ्रुट्स ठेव. छान दिसेल त्याच्यात ते.
उपीट काय असते?
<laughs> उपमा.
उपीट काय असते?
अरे उपीट काय असते?
<laughs> चहा मग.
उपमा.
हा ते.
आणि आम्ही अष्टविनायक करायचं ठरवलं होतं. दोन गणपती केले आम्ही.
हो, एकाच दिवशी दोन कुठले कुठले झाले?
परवा गेलो होतो आम्ही. हो.
इकडे ना रांजणगाव.
उई उई उई.
मोरगावच आम्हाला ते क्रमाने करायचं हे म्हटलं सिक्वेन्सने. मग पहिले मोरगावचा करायला लागतो, मग सिद्धटेक.
हम्म.
मग आम्ही दोन केले.
कोण कोण म्हणजे तुझी ओके, गाडीतनं तुझ्या गेले होते.
फॅमिली. आम्ही पण काल परत जाणार होतो आम्ही पाली आणि महाडला.
मग दादांना सुट्टी कशी काय?
घेतली त्यांनी जाण्यासाठी, पण आम्ही परवा एवढे एक्झॉस्ट झालो, आम्ही नाही गेलो. आम्ही म्हटलं आम्हाला नाही यायचं, आम्ही नाही गेलो. मग काल अनिका पण नाही म्हटले, तिला ऑलरेडी बरं नाही आहे. मग हे म्हटले नंतर बघू, पण करायचे तर आहेच सगळे.
कारण तो एक नारळ जर घेतला ना मोरगावला, तो अष्टविनायक करायचा असला ना, प्रत्येक ठिकाणी तोच नारळ घेऊन जावं लागतं.
हा, आणि काय करायचं तो?
दाखवायचं देवाला, मग शेवटी परत मोरगावला जावं लागतं, मग तो फोडायचा म्हणे. काल मग माझ्या भावाकडे जेवण होतं आम्हाला.
या बॅकयार्डच्या फर्निचरवरची जी गादी आणि पिलो दिसत आहेत ना, त्याचा कलर मी आणि साक्षीनंच डिसाईड केला होता. ती आली होती आणि आम्ही मस्त असं बसून कॅटलॉगमध्ये बघितलं होतं की कुठला कलर छान वगैरे दिसेल, आउटडोअर ठेवायचा आहे. आणि आम्हा दोघींना ना हा कलर आवडला, आउटडोअरसाठी आहे. तर तिचं असं होतं की मळखपाऊ कलर ठेव, म्हणजे सारखं क्लीन करावं लागणार नाही. तर आम्ही आधीमध्ये भेटत असतो, पण प्रत्येक वेळेलाच व्हिडिओ शूट करणं शक्य होत नसतं. आम्ही इव्हिनिंगला वॉक वगैरे करतो, चहा वगैरे घेत असतो. त्यानंतर मी तिला अर्ध्या वाटेपर्यंत वॉक करून सोडून सुद्धा येत असते. आणि तसंही सणावाराला भेटणं शक्यच होत नाही, कारण त्यांच्याही सोसायटीमध्ये खूप छान छान असे कार्यक्रम ऑर्गनाईज केलेले असतात आणि त्यांना तिथं जायला आवडतं, इतके वर्ष तिथं राहतात म्हटल्यानंतर. असो, आम्ही छान असं भेटलेलो आहोत आणि नेहमीप्रमाणे गप्पा टप्पा आमच्या सुरू आहेत. कुठल्याही विषयांवर आम्ही तासनतास बोलू शकतो, मजा येते.
जर हरवलं, घरात सापडतच नव्हतं. मग तिथं विचारलं, त्याने एका दुकानचं नाव सांगितलं, तिथं लगेच मिळालं आम्हाला.
हाय तर म्हणून सगळ्यांना. चालेल, चला.
मला असं ऑकवर्ड होतं व्लॉगमध्ये.
आम्ही नव्हे साक्षी, आम्ही इतकं फर्निचर वर खाली गेले माहितीये काय, पहिला वर होतं, त्याच्यानंतर खाली. तुम्ही म्हणताय ना काय कशामध्ये बिझी आहेस,
दादाला खूप दमवलं.
हो ना.
तर ह्याच्यामध्ये बिझी आहे आम्ही. वर खाली इकडं तिकडं सगळ्या गोष्टी करतोय.
भरपूर.
दादाला खूप दमवलं.
एकदा सेट झालं ना, आता पुढच्या महिन्यापासून आराम.
तसं ती पण हेल्प करते, पण हां, आता मला वाटतं हेच.
जास्त काम तर तीच करते, आम्हाला माहिती आहे.
हो.
बघ <laughs> अशी पाहिजे मैत्रीण, बघ बाजू घेतीय.
हो. एरोडा आहे ना, एरोडा. एरोडाच्या तिथे आहे.
खूप लांब आहे.
बॉक्स घेतला. ऑफिसची बॅग रेडी आहे.
येस, नवीन घेतली आपण ही, छान वाटायला लागली. हा, आधी सॅक होती.
हो.
<laughs> काय आलटून पलटून यूज करू शकतो, कधी सॅक कधी हे. व्हिडिओ बघून सगळे म्हणतील पूनम मैत्रिणींना बोलवलं, <laughs> त्याच पोहे करायला. साक्षीला ना एकदम स्पेशल असे पोहे बनवायचे होते आणि मला आणि दिव्याला खायला घालायचे होते. खूप दिवसांपासून तिची इच्छा होती की घरी या चहा वगैरे करू, पण मला तिकडच्या साईडला जाणं झालंच नाही. त्यामुळे स्वतःहून छान असे स्पेशल पोहे ती आमच्यासाठी करतीये. चला तर साक्षीच्या हातच्या पोह्यांची रेसिपी आपण पटकन बघूयात. शेंगदाणे, कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता आपल्याच झाडाचा आहे.
आता खूप छान यायला लागला ना कढीपत्ता.
हा खूप मोठा आलाय. जाऊ ना वर आपण, हे खाऊन जाऊ.
हो.
सगळेच झाडं छान आले, चिकूचं तर खूप छान आलं आहे.
पोह्यांची बरणी देते का फक्त एकदा?
देते की.
आणि एक प्लेट नवीन.
काय करणार ते पोहे?
तळून देते, तळून.
पोहे तळून वरून टाकायचे. बघू. नाही मी कधी खाल्ले नाही, बघू ना.
बघा आवडतात का? हो.
आज थोडं वेगळ्या थोडं हो थोड्या वेगळ्या पद्धतीचे पोहे खाऊ घालते आज, नाही का?
पोहे तळून घेतलेत. हा, हे भिजवलेत आणि हे तळलेत ड्राय पोहे. तर हसत खेळत मजेत आम्ही ही रेसिपी करतोय. खूप मजा येते आहे. मैत्रिणी एकत्र आल्यानंतर धमाल असते म्हणते ना, छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा आनंद मिळतोय. तर हीच. आणि साक्षी स्वतःहून मस्त असे पोहे बनवतीये आणि मी आणि दिव्या वाटच बघतोय कधी एकदा पोहे होत आहेत आणि कधी आम्ही त्याच्यावर तुटून पडतोय.
साखर टाकते काय?
नंतर. आणि साखर लागणार आहे ना?
साखर, मीठ टाकलं का?
हो.
साखर तुझ्या डोक्यावरच्या कपाटात.
लिंबू लागेल.
लिंबू पण लागेल ना?
लिंबू आहे देते थांब लगेच. हां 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 हां,
बघ, म्हणजे मी आधी थोडंसं टाकते, आवडलं तर नंतर घ्या, नाही आवडलं तर.
नाही भूक लागला तर तू जे टाकशील ते आम्ही खाऊ. <laughs> एकदम प्रेमानं प्लेट सर्व करण्याचं काम सुरू आहे. हा साक्षी,
हो हो, चला चला, आता एन्जॉय करूया पोहे.
बसू का आम्ही बाहेर? पोहा पार्टी.
<laughs> जेवणाची वेळ झाली पोहे करेपर्यंत.
हो ना.
सो एकदम सिम्पल आमचा असा ब्रेकफास्ट आहे. ॲक्च्युली चहा झाला, चहा आता करायची गरज नाही आहे. जिलेबीवर भागू, ग्रेप्स आणि हे दिसत तर लागलं छान. क्रंची मस्त लागलं. संपलं का ते? चला निवांत आम्ही गप्पा मारत पोह्यांचा स्वाद घेतो आणि त्याच्यानंतर टेरेसवर जाऊन त्यांना झाडंसुद्धा बघायची आहेत. मी छान छान ड्रेस घेतले होते, तर त्या दोघींना दाखवते. मैत्रिणी आल्या की काय काय घेतले काय काय नाही दाखवायला मजा येते नाही का.
हो.
ह्याची रेड पॅन्ट आहे, ओढणी नाही आहे त्याला.
आणि हे पण छान आहे ना, हा ड्रेस कुठं जायला घालायला
हा छान आहे,
हे पण छान आहे.
गावाला.
हा रेड छान आहे हे बघ.
हा,
हा, हे रेड छान आहे.
आणि उघडतो हा, आणि ओढणी बघ ना,
ओढणी खूप छान आहे.
ओढणी पण खूप छान आहे.
आणि ही पॅन्ट त्याच्यावरची
सुंदर आहे.
छान दिसते.
बघ ना, खूप सुंदर दिसायला. इकडं बघ
हो, खूप छान दिसतो.
मिरर मध्ये.
छान दिसतंय.
आणि अगं त्याला बेल्ट पण आहे.
रेड पण आवडला मला.
घेऊन टाक मग तो कंबो तुला, दोघे कधी तर घालू रेड रेड.
हम्म.
नाही घेऊन जा कधी घालायचं असेल तर.
छान आहे.
तुला छान दिसायलाय तो, बघ ना हिला.
तुला पण छान दिसतो.
मला आता काय माहिती, मला दिसलं नाही दिसलं तर पर्याय नाही, मी घालतच असते.
छान दिसते.
छान दिसतो दिव्याला पण. दिव्याला पण घेऊन टाक ब्लॅक कॉम्बो.
तिला साडी घेऊ आपण पहिला.
सोबत घेऊ एकसारखा.
बाय.
छान टाइम स्पेंड झाला ना.
हे जाऊ दे राहू दे आता.
हा आता ऊन लागणार. हा सकाळी सकाळी ऊन कमी होतं तेव्हा आला होता तुम्ही.
छान वाटलं तिथं.
तिला मग पूनम भेटली, पूनमकडे गेलो आणि उशीर झाला, गेलोच नाही.
कुठं कुणाला
राखीला.
येता येता अचानक प्लॅन ठरला का?
हम्म. पुन्हा
ओके, नाही त्यांना पण बोलू आपण, काहीतरी प्लॅन करू चहाला.
एकदा बोलू. हो.
खूप दिवसापासून त्यांची इच्छा आहे ना. चालेल, चलो बाय बाय.
बाय.
बुधवारी फिक्स भेटू आपण.
हो हो, चला, बाय बाय.
हा बाय.